लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आता विधानसभेच्या निवडणुकीकडे. त्या पार्श्वभूमीवर जर आपण पाहिलं तर पिंपरी चिंचवड शहराच्या तिन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये मोठ्या प्रमाणात रस्सीखेच आपल्याला पाहायला मिळते. यावर बातचीत करण्यासाठी आपल्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या सुलभाताई उबाळे आहेत. ताई, काय सांगाल, एकंदरीत जर आपण पाहतोय लोकसभेच्या निकालानंतर जर आपण पाहिलं तर पिंपरी चिंचवड आणि भोसरी या तीन मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात रस्सीखेच आहे. तुम्ही याआधी देखील भोसरी विधानसभा लढवली 2009 आणि 14 मध्ये. सध्याची काय भूमिका आहे, 2024 ची कशा प्रकारे रणनीती ठरली, काय भूमिका आहे तुमची सध्या?
महाविकास आघाडीचं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप चांगला परफॉर्मन्स राहिलेला आहे. त्यामुळे अर्थात कार्यकर्त्यांमध्ये एक नवं चैतन्य निर्माण झालेलं आहे. त्यामुळे रस्सीखेच ती होणारच. रस्सीखेच असणं हे पक्षाच्या जिवंतपणाचं लक्षण आहे. कार्यकर्त्यांमध्ये बळ जे मान्य पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे असतील, आमचे राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे पवार साहेब असतील किंवा राहुल गांधी असतील, यांच्या माध्यमातून सामंजस्याची भूमिका आहे. महाविकास आघाडीमध्ये कुठलेही मतभेद होणार नाहीत आणि मागणीप्रमाणे सुद्धा पण सर्वे करून ज्यामध्ये ज्या मतदारसंघामध्ये निवडून येण्याची क्षमता आहे अशा लोकांनाच तो मतदारसंघ सुटेल.
तुमची आधीपासूनच तयारी आहे, कारण तुम्ही 9, 14, 19 ला मित्रपक्ष होता म्हणून भाजपला ती सीट सुटली. सध्या आत्ताही तुम्ही इच्छुक आहात, पण जर आपण पाहिलं तर दावे प्रति दावे होता ते राष्ट्रवादीचा जो शरद पवारांचा गट आहे त्याचे शहराध्यक्ष तुषार कामटे यांनी देखील या मतदारसंघावर दावा केलाय. नेमकं कसं पाहताय रस्सीखेचीकडे?
मी तेच सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे उमेदवार या ठिकाणी डॉक्टर अमोल कोल्हे हे खासदार झालेले आहेत. त्यांच्यासाठी शिवसैनिकांनी प्रयत्नांची पराकाष्ठा नाही तर तन मन धनाने शिवसैनिकांनी काम केलंय. याची पूर्ण डॉक्टर साहेबांना पण जाणीव आहे, त्या कार्यकर्त्यांना आणि शहर अध्यक्षांना पण निश्चितपणे ती जाणीव असेल. आज त्यांच्याकडे कार्यकर्ते टिकावेत किंवा त्यांच्याकडं दुसऱ्या गटातल्या कार्यकर्त्यांनी त्यांच्याकडे यावं म्हणूनचा त्यांचा हा प्रयत्न आहे.
आपण पाहतोय तुमचे जे शहर प्रमुख आहेत सचिन भोसले, हे फार तेवढ्या पद्धतीने जे आहे ते बार्गेनिंग मध्ये कमी पडताना आपल्याला पाहायला मिळते, कारण त्यांचा जोर सध्या फक्त विधानसभेवर असं पाहायला मिळतंय. नेमकं काय वातावरण सध्या?
खरं तर आमच्याकडं, आमच्या पक्षात तरी, आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षापुरतं मी बोलेल, आमच्याकडे कुठल्याही प्रकारचं बार्गेनिंग वगैरेचा अधिकार हा खाली कोणाला नाही.
बार्गेनिंग म्हणजे ते सर्वे करतात की आम्हाला हा मतदारसंघ पाहिजे म्हणून.
कार्यकर्त्यांची इच्छा असते. आता प्रत्येक, मी सांगितलं ना की तिन्ही पक्षाचे लोक, आता अजून काँग्रेसचा आवाज नाही पण त्यांचाही उद्या येणार नाही असं काही नाहीये. सगळे लोक मागणार आहेत, परंतु ऍट the end शेवटी सगळेजण एकत्र मिळूनच उमेदवाराचा, महाविकास आघाडीचा आमदार होण्यासाठी प्रत्येकजण प्रयत्न करणार आहे.
पण यंदाच्या वेळेस तुम्हाला महाविकास आघाडी म्हणून संधी असं चित्र आहे, काय म्हणजे तुमचा जोर आहे, दावा आहे या मतदारसंघावर?
निश्चितपणे शिवसेनेचा दावा म्हणजे शिवसेनेचाच हा मतदारसंघ असावा असं सगळ्यांचं म्हणणं आहे. कारण त्याचं कारणच असं की जेव्हा ही निवडणूक झाली लोकसभेची आणि आम्ही महाविकास आघाडी म्हणून पहिल्यांदा जनतेच्या समोर गेलो, चिन्ह हे नवखं होतं, पण ते चिन्ह आमच्या कार्यकर्त्यांनी जास्तीत जास्त खाली पोहोचवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे पूर्ण शिरूर लोकसभा मतदारसंघ असेल किंवा संपूर्ण महाराष्ट्रात असेल, असं आम्ही सगळ्यांनी एकमेकांचं काम केलेलं आहे. आणि ते करत असताना मी पुन्हा म्हणेल की स्ट्रॅटेजी असतात पक्षाच्या, प्रत्येकाला आपला पक्ष मोठा व्हावा असं वाटत असतं, परंतु त्यातनं त्यात जे निवडून येऊ शकतात त्यांनाच हा मतदारसंघ सुटतो.
सध्याच्या स्थितीला उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं भोसरी विधानसभेमध्ये काय चित्र आहे? कार्यकर्त्यांची कशा प्रकारे एकमूठ आहे, ताकद आहे का या विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या?
या भोसरी विधानसभेमध्ये शिवसेनेचेच कार्यकर्ते ग्राउंडवरती आहेत. आणि आज जर राष्ट्र शरदचंद्र पवार गटाचे म्हणाल तर त्यांचे पण कार्यकर्ते आहेत, परंतु शिवसेनेचे जे कार्यकर्ते आहेत ते म्हणजे त्यांचा राजकारणातला सक्रिय सहभाग आहे. नगरसेवक होऊन गेलेले आजी माजी नगरसेवक असतील किंवा विधानसभा लढवलेले असेल किंवा पाठीमागचे खासदार असतील, या ठिकाणचे आमदार, ह्या शिवसेनेची पार्श्वभूमी असलेला पक्ष आहे. दुसरं बघाल तर अजितदादा पवार गटात म्हणजे जे राष्ट्रवादी काँग्रेसचे दुसरे गट आहेत त्यांच्याकडे सगळे नगरसेवक हे शरद पवार गटातले नाही आहेत, ते त्यांच्याकडे गेलेले आहेत. आता ते समजा इकडे येऊ इच्छितात कारण विधानसभेच्या साठी आहे, त्याची चर्चा सगळ्यांच्या कानावरती आहे. परंतु मग ते पुन्हा आलं की निष्ठा, म्हणजे निष्ठेला जनतेने मान्यता दिलेली आहे, निष्ठेला काही ज्या नेते राहिलेत त्यांनी सुद्धा ती मान्यता द्यावी असंच एवढं आमचं म्हणणं आहे.
आज शहर प्रमुखांच्या नेतृत्वात पिंपरी विधानसभेची बैठक पार पडली. त्यांनी अहवाल पाठवला पिंपरी विधानसभेचा. त्यांनी दावा देखील केला की म्हणजे पक्षश्रेष्ठींना ते विनंती करणार की ही जागा आम्हाला सोडावी. आता भोसरी विधानसभेची बैठक पार पडणार आहे, काय अहवाल पाठवणार तुम्ही वर पक्षश्रेष्ठींना?
आमचं एकमुखीनी मागणी आहे की ही आपली भोसरी विधानसभा आहे ती आपल्या पक्षाकडे मशाल चिन्हावरतीच लढवावी अशी आमची एकमुखी मागणी.
तुम्ही ठाम लढवणार?
निश्चितपणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट ही निवडणूक लढणार आहे आणि पक्षप्रमुख जो आदेश देतील तो इथला उमेदवार असेल.
तर आपल्यासोबत आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पिंपरी चिंचवड शहरातील सुलभा उबाळे होत्या. त्यांनी देखील या भोसरी विधानसभा मतदारसंघावर दावा केला. एकंदरीत जर आपण पाहिलं तर तणावाचं वातावरण जे आहे सध्या महाविकास आघाडी त्याचबरोबर महायुतीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. आता आगामी काळामध्ये हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे की हा मतदारसंघ कोणाला सुटतो, यामध्ये बंडखोरी होती का महाविकास आघाडी म्हणून एक धर्म पाळतील. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.